सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकास कामासाठी तसंच लाखो जनसामान्य नागरिक, पक्षकार व विशेषतः महिलांच्या न्यायासाठी सोलापूरहून सर्वांना मुंबई येथेच हायकोर्टला जावं लागतं. त्यामुळे मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ सोलापूरमध्ये होणं हे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षांपासून याबाबत पाठपुरावा सुरू असून आपल्या शहर आणि जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी त्याकडे दुर्लक्ष केलं असून त्यांच्याकडे राजकीय इच्छाशक्ती नाही. त्यामुळेच अनेक मागण्या जसं सोलापूर विमानतळ, अन्न प्रक्रिया केंद्र, 50 वर्षापूर्वीचं कराडला गेलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आधी सोलापूरमधून गेले. तसंच गेल्या 20 ते 25 वर्षात मोठे उद्योगधंदे, कापड गिरण्या एका पाठोपाठ एक बंद पडलं असून बेरोजगारीही वाढली आहे. आणि
क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर नागरिक बंधू भगिनींनो, आपणाला नम्र विनंती करण्यात येते की आपल्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासासाठी गेल्या 40-50 वर्षात इथल्या लोकप्रतिनिधींनी म्हणावा तशा प्रकारचा विकास केलेला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि एका पाठोपाठ एक सोलापूर शहराची अधोगती झालेली आहे. 50 वर्षापूर्वी येथील इंजिनिअरिंग कॉलेज कराडला गेलं, नंतर येथील अन्नधान्य प्रक्रिया केंद्र परवाच्या निवडणुकीपूर्वी बारामतीला गेलं, तत्पूर्वी इथल्या मोठमोठ्या कापड गिरण्या बंद पडल्या, लक्ष्मी विष्णू बंद पडली आणि अशा प्रकारे एकेकाळी महाराष्ट्रात चौथे वैभवशाली शहर म्हणून सोलापूरची ख्याती जी होती, हे वैभवशाली शहराची ख्याती आज बकाल शहर म्हणून सर्वत्र झाली आहे.
शहर जिल्ह्याच्या विकासात आणि त्या कामामध्ये आता नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे.
उद्योगधंदे
त्या दृष्टीनं सर्व क्षेत्रातील नागरिकांनी पुढे आलं पाहिजे. या दृष्टीनं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवर नागरिक, विविध सामाजिक व शैक्षणिक संस्था, व्यापारी संघटना, वकील, शिक्षक, डॉक्टर, बिल्डर, इंजिनिअरिंग आदी सर्व नागरिकांनी सोलापूर विकासाचा ध्यास घेतला पाहिजे व सामाजिक भान आहे. सर्वांची एक व्यापक बैठक गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता अस्मिता चॅनल, कर्णिकनगर, सोलापूर येथे मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ होण्यासाठी व पुढील दिशा ठरवण्यासाठी आयोजित केलेले. तरी आपल्या सर्वांच्या हिताच्या बैठकीसाठी आपण सर्व मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, विविध क्षेत्रातील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सदर बैठकीस आवश्यक उपस्थित राहून सहकार्य करावं असं आवाहन ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी केले.
सर्व क्षेत्रातील वकील, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, त्याचबरोबर व्यापारी संस्था, बँक असोसिएशन, याचबरोबर विविध क्षेत्रात काम करणारी मंडळी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळी यांनी या अत्यंत महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहून आपण या फिरतं न्याय खंडपीठ उभारणीसाठीचा लढा आपण सुरू करायचा आहे आणि त्या लढ्याला गती देण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं अशी कळकळीची विनंती आम्ही ह्या बैठकीचे आयोजक म्हणून आम्ही आपणाला करत आहोत. सगळ्यांना विनंती की वेळेवर ह्या बैठकीसाठी उपस्थित राहावं. अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. न्यायिक क्षेत्रात आत्ता होत असणाऱ्या ह्या सगळ्या घडामोडी याचा विचार केला तर सोलापूरला निश्चितपणानं एक फिरतं खंडपीठ व्हावं आणि जनहिताच्या दृष्टीनं ते अत्यंत गरजेचं आहे. ते होण्यासाठी सगळ्यांनी सहभाग नोंदवा.